नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपल्याला जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. पण ह्या ट्विस्ट बघायच्या आधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. आपण बघतो की सकाळची वेळ आहे. नयनताराच्या घरामध्ये सकाळच्या वेळेला स्वयंपाकघरातून सुगंध दरवळतो आहे. पोळीचा, आमटीचा, भाजीचा आणि एकदम घरगुती पण मस्त चविष्ट वास येतो आहे. तेवढ्यात नयनतारा आनंदाने हाक मारत असते आणि ती म्हणते, सरोजा पटकन थोडंसं तिखट वाढव ना, कारण आज खास पाहुणे आपल्याकडे जेवायला येणार आहेत. सरोजा जी आत त्या घरामध्ये नोकर म्हणून काम करते ती हसतच पण थोडी भीतीने म्हणते, हो मॅडम, लगेच वाढते आणि लगेच करते. तिच्या डोळ्यात मात्र एक काळजी आहे, कारण आज येणारे पाहुणे आहेत अन्नपूर्णा आणि राजन, तिची सासू आणि तिचा नवरा, ज्यांच्याशी ती वर्षानुवर्ष वेगळी झालेली होती. ती विचार करते, देवा त्यांनी मला ओळखलं नाही पाहिजे, नाहीतर सगळं गुपित उघडेल. आणि तेवढ्यातच दरवाजाची बेल वाजते आणि सरोजाची धडधड पण वाढते. नयनतारा दार उघडते आणि येतात अन्नपूर्णा आणि राजन हे दोघंही समोर उभे असतात. सभ्य आणि हसतच एकदम आदरातिथ्याने ते मध्ये येतात. तेवढ्यात नयनतारा म्हणते, या ना आत या, आणि मला खूप आनंद झाला की तुम्ही आमच्याकडे जेवायला आलात. अन्नपूर्णा सभ्यपणे हसते आणि म्हणते, तुझ्या हाताचं जेवण ऐकलंय फार छान असतं आणि म्हणूनच आम्ही आलेलो आहे तुझ्या हाताचं जेवण करायला. नयनतारा पण हसतच म्हणते, आज माझ्या हाताचं नाही पण माझी नवीन मदतनीस आहे ना, तिच्या हाताचं जेवण तुम्हाला मी खाऊ घालणार आहे आणि आज तुम्ही ते जेवण खाणार आहात. राजन आणि अन्नपूर्णा टेबलावरती बसतात आणि इकडे सरोजा आतल्या खोलीतून हळूच जेवण वाढायला येते, पण तिच्या तोंडावरती पदर असतो आणि चेहरा पल्लूने झाकलेला असल्यामुळे तिचा फक्त आवाज येतो आणि आवाज पण फार न काढता ती हळूच तिचं काम करत असते. अन्नपूर्णा पहिलाच घास घेते आणि तिच्या डोळ्यात एकदम आश्चर्यच येतं आणि म्हणते, अगं नयनतारा, हे तुझ्या हातचं नाही ना? ही चव, ही पोळी, ही आमटी अगदी आमच्या सरोजाच्या हातासारखीच लागते. आणि ती लगेच तिची हाताची चव पण ओळखून घेते. राजन पण हसतच आणि आश्चर्याने म्हणतो की आई, अगदी खरं आहे, तू खरं सांगितलं. मला वाटतं की मी परत जुन्या दिवसात गेलेलो आहे. ही चव मी विसरलो होतो, पण हीच ती चव आहे जी सरोजाच्या हाताला होती. इकडे सरोजा आतून थरथरते आणि घाबरते. तिला असं वाटतं की कदाचित माझी ओळख इथे लपून राहणार नाही.
तिचे हात थरथरतात आणि ती स्वतःला तेवढ्यातच आवरते. इकडे अन्नपूर्णा म्हणते की नयनतारा, तुझी ही मदतनीस कोण आहे ग? अगदी आपल्या सरोजासारखंच बनवत आहे, माझी ओळख करून देशील का? नयनतारा हसतच म्हणते, हो, तिचं नाव सरोजा आहे, पण फक्त नाव जुळतं बरं का. आमची सरोजा साधी आणि सोपी बाई होती आणि ही बाई पण तशीच आहे. राजन हलकसं हसतो पण अचानक गप्प होतो आणि त्याच्या नजरेत काहीतरी ओळखीचं आहे असं वाटत राहतं आणि त्या बाईचा हात, तिचा आवाज काहीतरी आहे जे त्याला आधी पण अनुभव झालेला आहे असं त्याला मनातल्या मनात वाटत असतं. इकडे सरोजा थरथरत आत पळते आणि मागच्या खोलीत जाऊन उभी राहते. तिच्या डोळ्यात पाणी असतं आणि ती मनामध्ये विचार करते, हे देवा, माझं नशीब असं का आहे? माझाच नवरा, माझीच सासू माझ्या हातचं जेवण खाताय आणि मी इकडे लपत आहे, लपून इकडे उभी आहे. दरम्यान बाहेर इकडे अन्नपूर्णा हसतच म्हणत असते, नयनतारा, सांग ना या बाईला माझ्याकडून खास धन्यवाद दे तिला, आणि तिच्या हाताचं जेवण म्हणजे देवभोजनच आहे बरं का, असं ती नयनताराला म्हणत असते. राजन थोडा विचारातच म्हणतो, जर सरोजा आज आपल्यासोबत असती ना तर हेच जेवण तिच्या हातचं असतं, याच्यामध्ये काहीच शंका नाही. अन्नपूर्णा पण थोडीशी भावूक होते आणि म्हणते, देवा, ती कुठे पण असेल कोण जाणे, पण तिथे तिला सलामत राहू दे. आणि इकडे त्याच वेळी सरोजा पण आतून रडू दाबत असते आणि मनामध्ये तिचा धडधड होत असते. तिच्या डोळ्यातून अश्रू गळतात, पण तिच्या चेहऱ्यावरती एक समाधान असतं की किमान आज तरी तिच्या प्रियजनांनी तिच्या हातचं जेवण खाल्लेलं आहे आणि हे तिच्यासाठी आशीर्वादासारखंच आहे असं ती मनामधनं विचार करत असते. आता पुढील भाग बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.